चिपळूणमध्ये निलेश राणे, भास्कर जाधव यांचे कार्यकर्ते आमने सामने, दोन्ही गटांकडून जोरदार घोषणाबाजी. निलेश राणेंच्या गाडीवर दगडफेकीनंतर तणाव वाढला. 20 फेब्रुवारीपर्यंत सगळे सोयऱ्यांच्या आरक्षणाची अंमलबजावणी करा, अन्यथा मराठा आंदोलन हाताबाहेर जाईल, जरांगेंचा सरकारला इशारा. मराठा आरक्षणासंबंधित मागासवर्ग आयोगाचा अहवाल राज्य सरकारकडे सादर. ओबीसी आरक्षणाला धक्का न लावता मराठ्यांना आरक्षण, मुख्यमंत्री शिंदेंची ग्वाही. मराठ्यांना वेगळं आरक्षण द्या, भुजबळांचं विधान, तर कुणबी प्रमाणपत्र देणं तात्काळ थांबवण्याचीही मागणी. सगळे सोयरे अधिसूचनेवर लाखो हरकती आल्याचाही दावा. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांमध्ये महायुतीच्या जागा वाटपावर प्राथमिक चर्चा पूर्ण. जागा वाटपाचं गणित ठरलं. दिल्लीतल्या वरिष्ठ नेत्यांच्या बैठकीत मतदारसंघांवर होणार शिक्कामोर्तब. धनगर आरक्षणाची याचिका उच्च न्यायालयाने फेटाळली. न्यायमूर्ती गौतम पटेल, कमाल खता यांच्या खंडपीठाचा निर्णय. धनगर आरक्षण लढ्याला मोठा धक्का. शिंदेंच्या शिवसेनेचं कोल्हापुरात पहिलं महाधिवेशन. 9 मंत्री, 43 आमदार आणि 13 खासदार उपस्थित. आज संघटनात्मक चर्चा, तर उद्या मुख्यमंत्र्यांची जाहीर सभा. जे काकांचे झाले नाहीत ते महाराष्ट्राचे काय होणार? जितेंद्र आव्हाडांचा अजित पवारांवर टीकास्त्र, तर राहुल नार्वेकर स्वतःला संविधानापेक्षा मोठं मानत असल्याचंही वक्तव्य. दिल्लीत शेतकरी आणि केंद्र सरकारमधील तिसरी बैठक निष्फळ. हमीभावाच्या मुद्द्यावर कोणताही तोडगा नाही. दिल्लीच्या सीमेवर शेतकरी ठाण मांडून. पुढची बैठक रविवारी.